या या त्या मध्ये अकराशे बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला त्या अकराशे बैलगाडी मालकांच्या शंभर गट झाले दहा सेमी झाले आणि फायनलचा फेरा या ठिकाणी पूर्ण आला अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झाले या मैदानासाठी उत्स्फूर्ताचा प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी चालकांनी समस्त चाहत्यांनी ज्यांचं यांचं या मैदानासाठी सहकार्य लाभलं त्या सर्व ज्ञात अज्ञातांचं संयोजक आयोजक कमिटी समस्त ग्रामस्थ मंडळ पेरगाव यांच्या वतीनं प्रथम तर मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर असं मैदान संपन्न झालं या मैदानचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या आदत मैदानात नऊ आणि दहा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जातो दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या या दोन गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्या साठी डालीसाठी आणि चषक साठी चिठ्ठी टाकली जाणार पहिली गाडी आहे तास क्रमांक नऊ वरून गाडी डबल महाराष्ट्र हिंद केसी एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक दहा वरून गाडी वकील क्लब शे आठवारी या दोन्ही गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या तास क्रमांक नऊ वरती गाडी पाहिजे डबल महाराष्ट्र क्षेत्र हिंद क्षेत्र नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर आणि सर उर्मिला आणि माणिक गायकवाड मथुरा फार्मा चिंचावड शिकोमा यांच्या ठिकाणी राजापाल आणि ते बापूसाहेब भाड वाघुली कळली अमितसेरे बाजी रूप तळेगाव यांचा या ठिकाणी दुसरी गाडी जे या ठिकाणी विभागून क्रमांकाची गाडी आहे ती तास क्रमांक दहा गाडी वकील क्लब शेटपाई आठफारी यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्याकडील अमोल परिवार अमर फौजी कलेरके यांचा तेजाभाय हे आजच्या मैदानातील नऊ आणि दहाव्या क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातला आठव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनार मंगळवेळा रेटे दत्ता मोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे वारकरी ठरले सुंदर असे गाडी तास क्रमांक एक वरती पब्लिक न पाहिली गट सुद्धा त्या ठिकाणी करा काढला सेमिरा मधने पाहली परत एकदा फायनल या करायला पाहली सुंदर अशी गाडी पाहिली आयुष्य विजय बापू तळेकर विंद जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्या ठिकाणी सेवा पाला काटे चेतग्रुप कोलोरे यांचा ठिकाणी चित्रपाला छोटा चित्र आणि सेवा आजच्या हवी अशा पेडगावकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील सातवा आणि सहावा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना विभागून दिला जातोय त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन वरून गाडी ओम श्री चैतन्य कार्यप्रथ प्रसन्न भार्गव सोमनाथ पाडी इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाबा बापशाही आदित्य आव्हाड नाशिक आणि तास क्रमांक पाच रोजी अशोक सेनाश बापू शिंदे गोळी देवाची बापूशे आंबेकर वळखी पुणे या दोन गाड्यांना सहावा आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहण्या त्यामध्ये तास क्रमांक दोन वरती गाडी पाली कोण श्री चैतन्य धारिबा तसं न सोमनाथ पाटील इगा ग्रो बावीस सत्याहत्तर दाभाड नापसाई यांच्या ठिकाणी नंदन बावीस सत्याहत्तर पाला आणि तुला आदित्य सेठ आव्हाड नाशिक यांचा हिंद केसरी पाखरेह एकाहत्तर पाहला आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली सहा आणि सात साठी तास क्रमांक पाच वरती पाहिली ती गाडी आहे नागसाहेोहम ज्योती बापू सिंदी उर्वे देवाचे बापूजी डंबेकर वडकी पुणे यांचा घरचा सात पाला सोन्या भावी साकरा सोन्या आणि शिव सुंदराची गाडी या ठिकाणी सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची विभाग क्रमांकाची मानकरी ठरली आजच्या मैदानात ही सुंदर असं भविष्यात पेडगावकरांचं मैदान या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पट पत... पंचम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार होऊन धावली जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाबा भोसले जंक्शन रायफल ग्रुप तिन्ही छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बैल पडला आणि आजच्या वाढामध्ये या ठिकाणी अकराशे गाड्यांमध्ये फायनलला भा� पातळ ठरला मालकाचा या ठिकाणी आनंद गगनाथ मावळ असा रायपर ग्रुप टिळी छत्रपती संभाजीनगर वैजापूर घरांच्या या ठिकाणी वजीर आणि तिथू सरपंच राजाबा भोसले जंक्शन यांचा शिवपाला शिव आणि वजी आजच्या पेडगावकरांच्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या माझ्यातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सहा वरून धावली गाडी वैभव डेमरे सुरक्षे सावंत कुमार रिया जयश पाटील साहिल विजय पाटील शिवा ग्रुप विधान या गाडीचा चतुर्थ क्रमांक सुंदर असे गाडी पाले शेठ दिशेठ बबलू शेठ जगाळे संग्राम ग्रुप शिरवडे यांचा अधिकारी संग्राम पाला आणि त्याच्यानुजरा कुमारी रिया जय शेठ पाटील सोनारपडा साहिल विजयपडे सोनारपडा शिवाभिंस बिदार सुरज सावंत अशोक सावंत संजय शेखर दहीवडीकरांचा ठिकाणी चेहरा छेड़ा पाडा चेडा आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्या अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन होत अधिकारी ज्योतिरिंग प्रसंग पाहिवान ग्रुप चौहरी संजय शेठ गाराई गाडवाडी कुमारी स्नेहा सुधान चव्हाण उजनी रिया जयेश पाटील साहिल विजय पडित सोनारपणा या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाले रिया जयशेख पडेल सोनारपडा साहिल विजय पडेल सोनारपडा शिवागुरु विधान स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नासे यांचा या ठिकाणी बादशा पाला आणि ते तुला पहिवार भोव संध्याचे गाडे चोराईकरांचा जुगार पाळा जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वरून गाडी आहे तो उदाबाई प्रसिद्ध साई संदीप पवार ओडोली निळेश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाळी तास क्रमांक आठ वरती शरद पुरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाडा आणि त्या तुझ्या साई संदीप पवार होडोली निळेश्वर यांचा शंभू पाडा विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सात वरून दावलेलाही कुमार आयुष अमरमाळी भोपर संदीप भाई माळी भोपर इंजिनियर अमोल भाऊ राठोड ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर असे गाडी पाळी आयुष अमरमाळी भोपळ संदीप भाई माळी भोपर तेजस्मा महामार्जी खोमने खोराळे यांचा ठिकाणी हरण्यापाडा आज इंजिनियर अमोल राठोड पोखरी छत्रपती संभाजीनगर यांचा देवापाडा तेव्हा आणि आजच्या पेरगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मांडळी ढबरे आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदराचे गाडी पावली छोटू डायव्हर छत्रपती संभाजीनगर